सरकारची प्रायोरिटी ही बदलत चाललेली आहे. आता हे प्रायोरिटी का बदलते, हा आत्मविश्वास काय आहे सरकारला? कारण की वोट चोरीमुळे हा आत्मविश्वास आहे. जनतेचं मत घ्यायचंच नाही, आम्ही पाहिजे तशा निवडणुका जिंकू शकतो, हा एक आत्मविश्वास भाजपला झालेला आहे. आणि म्हणून जनतेचा विचार करायचा नाही, ते काही करू देत, आम्ही निवडणुका जिंकतोयच, आमच्या परीने आम्ही निवडणुका जिंकायचा प्रयत्न करतोयच, हे आत्मविश्वास यांच्या असल्यामुळं लोकांना गृहीत धरायचं काम चाललंय. परंतु शेवटी लोक याच्या विरुद्ध निश्चितपणे उठाव करतील. जे नुकसान मी म्हणलं, आम्ही सरकारने विरोधी पक्षाला बोलवावं, आम्ही पाच सूचना देऊ त्यांना की बजेटमधून तुम्ही कसे पैसे हे देऊ शकता. आता निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही बजेटरी तरतूद अनेक गोष्टीसाठी केलेली आहे, थांबवा एक वर्ष त्या सगळ्या घोषणा तुमच्या आणि पैसे हे शेतकऱ्याकडे वळवा. शेवटी कर स्वरूपात शेतकऱ्याकडून तुम्हाला आतापर्यंत जे राज्याला पैसे मिळाले, केंद्राला पैसे मिळाले, त्याचा हिशोब तुम्ही कधी देणार आहात का नाही? आणि म्हणून मला वाटते प्रायोरिटी ही सरकारची शेतकरी नाही आहे हे सिद्ध होतं.